बातमी जतमधून. जत तालुक्यातील करजगी येथे चार वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला आणि आज सदर पीडित कुटुंबियांची भेट जत तालुक्याचे माजी आमदार विक्रमदादा सावंत, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे तसेच उमदी गावचे काँग्रेसचे नेते वहाब चाचा मुल्ला कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केले व पन्नास हजार रुपयाची आर्थिक मदत सुपूर्द केली. अशा कठीण प्रसंगी पीडित कुटुंबाला मानसिक आधार देणे आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सोबत उभे राहणे हीच खरी आपल्या सर्वांची जबाबदारी असल्याची भावना देखील त्यांनी व्यक्त केली.
गुरुवारी एक प्रत्येक समाजाला काळीमा फासणारी घटना घडली, त्याचा या निमित्तानं मी निषेध करतो आणि या कुटुंबाला या दुःखातून सावरण्यासाठी सगळ्यांनाच या निमित्तानं मी विनंती करतो की आज हे कुटुंब आपल्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळत असताना मोलमजुरीसाठी त्याच्या वडिलांना बाहेर जावं लागलं आणि ही घटना घडली. खरं तर समाजातल्या सगळ्या लोकांना मी या निमित्तानं आवाहन करेन की अशा अशा पद्धतीच्या घटनांना शेजारी पाजारी आपण सगळ्यांनी लक्ष ठेवावं आणि अशा वेळीच अशा घटनांना आळा घालणं गरजेचं आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण सगळ्यांनी या कुटुंबाला या दुःखातून सावरण्यासाठी आज आम्ही या निमित्तानं थोडीफार त्यांना एक पन्नास हजाराची याची आर्थिक मदत करतोय आणि या निमित्तानं या कुटुंबाला सावरण्यासाठी मदत करतोय. आणि त्या
सर्वप्रथम करजगी येथे झालेल्या घटनेचा आम्ही विक्रमदादांच्या वतीनं आणि जत तालुका काँग्रेसच्या वतीनं जाहीर निषेध करतो. नक्कीच एक माणुसकीला काळ काळे फासणारी एक घटना आपल्या जत तालुक्यातल्या करजगीमध्ये घडलेली आहे आणि आजच विक्रमदादांच्या बरोबर आम्ही सगळ्यांनी भेट दिलेली आहे. विक्रमदादा बाहेरगावी असल्याकारणाने आत्ता आज आल्या आल्या दादांनी त्या घटनास्थळी भेट दिली आणि त्या कुटुंबावर फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मुळात ही घटनाच फार दुर्दैवी आहे, दुःखदायक आहे, क्लेशदायक आहे, परंतु त्या कुटुंबाची परिस्थिती देखील आज आपण न बघवण्यासारखी आहे. आमचं सगळ्यांना आव्हान आहे, आज दादांनी सुद्धा दादांच्या नेतृत्वाखाली आपण आज इथे पन्नास हजार रुपयाची त्या कुटुंबाला मदत केलेली आहे. अजूनही सगळ्या मला दानशूर व्यक्तींना, संघटनांना सगळ्यांना विनंती आहे की आपणही त्या कुटुंबाला आर्थिक मदत करावी, जेणेकरून या सगळ्या दुःखातून ते कुटुंब बाहेर पडेल. आज रोजगारानिमित्त बाहेर असताना असा प्रसंग त्यांच्यावर आला तर भविष्यात रोजगारानिमित्त त्यांना बाहेर जा, जा जावं लागणार नाही. आपल्याच गावात त्यांना रोजगार निर्मिती करता येईल आणि इथं थांबता येईल, आपल्या मुलाबाळांकडे लक्ष देता येईल. आणि या पुढच्या काळातील जत तालुक्यातल्या सगळ्या जनतेनं, इथल्या करजगी गावातल्या असू दे किंवा सगळ्या जत तालुक्यातल्या लोकांना विनंती आहे की आपण आपल्या कुटुंबाकडं, आपल्या सगळ्या माता भगिनींकडे आपण सर्वांनी आपली सामाजिक जबाबदारी म्हणून लक्ष ठेवावं एवढी विनंती करतो.